सुतार जो वायरलेस विभाग आहे त्याच्यामध्ये तो कार्यरत होता. त्यांनी बॅटऱ्या चोरलेला गुन्हा त्याच्यावर बीड शहरमध्ये दाखल होता. त्यामुळे तो ऑलरेडी त्यातून निलंबित त्यांना करण्यात आलेले होते. इसम आपले बार्शी नाक्या येथे स्वस्त मध्ये गाडी विकणार आहेत अशी माहिती मिळाली होती. आम्हाला अंदाज आला की ते चोरीचा गाडी असण्याची दाट संशय असल्यामुळे आमची टीम त्या ठिकाणी रवाना केली. तर सदर ठिकाणी ते दोन इसम आणि मोटरसायकल मिळाली. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता की सदर गाड्या ही अमित सुतार की जो निलंबित पोलीस अंमलदार आहे, वायरलेस विभागामध्ये तो काम करत होता, तर त्यांनी ह्या गाड्या चोरल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्याकडे त्याला ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता त्याच्याकडून 6 गाड्या चोरलेल्या की जे बीड शहर आणि शिवाजीनगर येथील गाड्या आहेत, हद्दीमधल्या गाड्या आहेत, त्या सर्व गाड्या आम्ही ताब्यात घेतल्या.